नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी वैष्णवी पवार आणि मी ऋतुजा बोराडे, इयत्ता दहावी ब च्या विद्यार्थिनी विद्यार्थिनी आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करत आहोत. विद्येच्या अथांग ज्ञानसागराची महती आपल्या शब्दात बंदिस्त करणारे थोर विचारवंत, लेखक, समाजसुधारक आणि स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले व क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई सावित्रीबाई फुले, तसेच विशेष करून ज्यांच्या जन्मानिमित्ताने आजचा पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन अवघ्या भारतात उत्साहाने साजरा होतो, असे महान शिक्षक व शिक्षकांप्रती निस्सीम प्रेम हृदयी जपणारे भारताचे माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण व श्री चक्रधर स्वामी या महान विभूतींना आदरपूर्वक वंदन करते. कधी कधी कुणाला कळतो, चंदनासारखा झिजतो आणि दिव्यासारखा जळतो, खरा शिक्षक सांगा कधी कुणाला कळतो. कवेत घ्यायला शिकवतो विद्यार्थ्यांना आकार, क्षितिजापर्यंत पोहोचती त्यांच्या आदर्शाचा प्रकाश. कवेत घ्यायला शिकवतो विद्यार्थ्यांना आकार, क्षितिजापर्यंत पोहोचवती त्यांच्या आदर्शाचा प्रकाश. मित्र हो, प्रकाशासाठी जळावं लागतं व हे शिक्षकच शिकवतात. कुठल्याही शुभकार्याची सुरुवात आपण त्याच प्रकाशाच्या पूजनाने करीत असतो. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन आणि श्री महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी व डॉक्टर व डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमा पूजनाने आजच्या कार्यक्रमाचा शुभारंभ मान्यवरांनी करावा अशी विनंती करते.
हो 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 आ गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया। प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है। ये गुरुवर ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है। गुरु में संसार समाया, उनका है आशीष पाया, प्रभु ने खुद से भी ऊंचा गुरु का है स्थान बताया। ये गुरुवर तो ज्ञान के सागर है, इनसे ही जन्नत है। गुरु रत्नाकर सूरी जी है हम सबके तारणहारे। गुरु रत्नाकर सूरी जी है हम सबके तारणहारे, सबकी जीवन नैया।
विद्यार्थ्याचे शिल्पकार असतात. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्या जन्मानिमित्त शिक्षक दिन साजरा केला जातो. डॉक्टर राधाकृष्ण हे महान शिक्षण तज्ज्ञ व तत्वज्ञ आणि भारताचे माजी राष्ट्रपती होते. त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रात अमूल्य योगदान दिले आहे. त्यांच्या सन्मानार्थ पाच सप्टेंबर हा दिवस शिक्षक दिन म्हणून ओळखला जातो. धन्यवाद.
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सर्वांना माझा नमस्कार. आज मी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याविषयी जे काही दोन तीन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांत चित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे एक महान तत्वज्ञ, विचारवंत, शिक्षणतज्ञ, आदर्श शिक्षक व भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांचा जन्म स पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तामिळनाडू राज्यातील तरुतनी या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव सीताबा तर वडिलांचे नाव सर्वपल्ली वीरास्वामी हे होते. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांनी यांनी मद्रास मद्रास ख्रिश्चन कॉलेजमधून आपले पदवीचे शिक्षण पूर्ण केले. अर्थ सांगितला, कधी प्रेमाने तर कधी रागावून. जीवनाचा मार्ग दाखवला. अशा सगळ्या माझ्या शिक्षकांना शिक्षक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सन्माननीय व्यासपीठ व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर व गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींना सर्वांना नमस्कार. मी ममता क्षीरसागर आज तुम्हाला डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांच्याविषयी माहिती सांगत आहे, ती तुम्ही शांत ऐकावी. डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्म पाच सप्टेंबर पाच सप्टेंबर अठराशे अठ्ठ्याऐंशी रोजी तिरुटट्टानी येथे एका गरीब ब्राह्मण परिवारात झाला झाला. आता ते भारतातील तमिळनाडूमध्ये आहे. ते तेलुगू भाषिक न्यावली ब्राह्मण कुटुंबात आले होते. त्यांचे वडील सर्वपल्ली वीरस्वामी हे एका स्थानिक जमीनदाराचे महसूल अधिकारी म्हणून काम करत होते.
काय मानू गुरूंचे कळत नाही मला. भाग्य होतं म्हणून गुरु लाभला, ज्ञानदान करून त्याने माणूस घडवला. ज्ञानाचा प्रकाश देण्यात दिवा अखंड जळतो, ज्ञानाचा अर्थ खरा शिक्षकांमुळे कळतो. काय देऊ गुरु दक्षिणा, मला माझ्या मनात माझं ऋण. आयुष्य दिलं तरी को फेडता येणार नाही त्यांचे ऋण. गुरुविना न मिळे ज्ञान, ज्ञानामुळे न न होई सन्मान. जीवन भवसागर तराया, चला गुरु गुरुराया. धन्यवाद.
तुम्हाला एक प्रश्न विचारू का मी? विचारू का? जोरात विचारू का? शाबास. आपण शिक्षकांना त्रास देतो का देतो का नाही? देतो का नाही? देतो का नाही? अरे आपण खरंच शिक्षकांना त्रास देतो. देतो ना? देतो देतो. अरे देतो आपण शिक्षकांना त्रास. तुम्ही रोज आपला परिपाठ, वर्ग, शाळा सर्व सांभाळतो, तुम्हाला पण सांभाळतो. तुम्ही तर एवढे सकाळ शिफ्ट एवढे दुपार शिफ्टचे पण सांभाळायचे असता आणि तुम्ही इथं बडबड करता कार्यक्रमाला, वर्गात, परिपाठाला पण. मग हे चुकीचे आहे की नाही? मग अजून पण विद्यार्थिनी करतो ना? करतो. माझं जास्त बोलणं म्हणजे मला जास्त बोलायचं नाही काही. मी फक्त एवढंच म्हणते की आपण आम्ही एक दिवसासाठी बनतोय, ते रोज काम करतात. रोज करताना मग आपण त्यांना मदत केली पाहिजे की नाही? मी आज एक पर्यवेक्षक म्हणून काम करते, पण मला माझ्या लक्षात आलं की खूप विद्यार्थी विद्यार्थिनी खूप त्रास देतात शिक्षकांना, ऐकत नाही. नाही ऐकत ना? नाही ऐकत तुम्ही.
मुख्याध्यापकांची भूमिका निभावत आहे. सर्वप्रथम सर्व शिक्षकांना व विद्यार्थी शिक्षकांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
खरं म्हण आणि हो, खरं म्हटलं तर मला कधी वाट कधी वाटलं पण नव्हतं की मी मुख्याध्यापकांची भूमिका निभावेल. पण मी नववीपासून ठरवलं होतं की मुख्याध्यापकांची भूमिका भेटली या ना भेटली तरी पण आपण कोणत्या ना कोणत्या शिक्षकाची भूमिका निभाव निभावली पाहिजे. आणि आज मला मुख्याध्यापकांची भूमिका निभा निभावण्यास भेटली. मी आज मुख्याध्यापकांची भूमिका निभावत आहे आणि ही भूमिका निभावताना मला खूप अनुभव आले की मुख्याध्यापक हो होणं पण सोपं नाही. जेव्हा मी मुख्याध्यापक झाले तेव्हा मला कळालं की मुख्याध्यापकांवर किती जबाबदारी असते. त्यांना सर्व शाळा सांभाळावी लागते, सर्व शिक्षकांवर, मुलांवर लक्ष ठेवावं लागतं. कोणाला काही समस्या असली तर ती समस्या सोडवावी लागते. त्यांच्यावर खूप मोठी जबाबदारी असते. आणि हो, खरं म्हटलं ना तर आज सर्व विद्यार्थ्यांनी आमच्या सर्व विद्यार्थी शिक्षकांना खूप छान मदत केली, म्हणजे शांत बसून मदत केली. तसेच एक दोन सोडले तर सर्व शांत होते. धन्यवाद.
पाटील या सरांची भूमिका बजावली. तर मी शिकवत असताना काही मुलं बडबड करत होती. तर तुमच्या तुम्हाला माझी एकच विनंती आहे की तुम्ही शिकवत असताना बडबड केली नाही पाहिजे, कारण तुम्ही तुम्ही बडबड करता तेव्हा शिक्षक शिकवत असतात आणि शिक्ष शिक्षक शिकवत असताना त्यांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून तुम्ही बडबड नाही केली नाही पाहिजे. का माझं असं लक्षात आलं की शिक्षक शिकवताय आणि तुम्ही त्यांना त्रास देताय. माझी तुमच्याकडून एकच विनंती आहे की तुम्ही शिक्षकांचा आदर केला पाहिजे, त्यांची त्यांनी सांगितलेली प्रत्येक गोष्ट सांग ऐकली पाहिजे आणि शिक्षकांची मदत केली पाहिजे. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा धडा, विद्यार्थ्यांना घडवणारा संस्काराचा धडा, कसे उपकार मानू त्या गुरूंचा मला माहीत माहीत नाही मला.
टीचर यांनी आम्हाला सांग पहिले प्रथमच आमची प्रेझेंटी घेतली व माझा मित्र अर्जुन याने त्यांना पहिला प्रश्न विचारला की टीचर, इतिहास म्हणजे काय? तर त्यांनी उत्तर सांगितले की भूतकाळात घडलेल्या घटनांची सुसंगत मांडणी म्हणजे इतिहास होय. त्यानंतर त्यांनी आम्हाला इतिहासाचं शिकवले. त्यानंतर दुसऱ्या तासाला आम्हाला लाभलेले हर्षिता टीचर यांनी ती संगीताच्या तासाला पेटी आणली व गवळी सर म्हणाले, त्यांना वाजवता येत असेल त्यांनीच वाजवा, नाहीतर वाजू नका. त्यानंतरून त्यांनी आम्हाला संगीताची व्याख्या लिहून दिली. त्यानंतर तिसऱ्या तासात लाभलेले आम्हाला अर्जुन सर यांनी आम्हाला इंग्लिश वाचायला शिकवले व इंग्लिशचे अर्थ सांगितले. त्यानंतर चौथ्या तासाला आलेल्या लावण्या टीचर यांनी आम्हाला प्रथम हिंदीतून हिंदीतून आपल्या शाळेची माहिती विचारली व आपले आमचे नावं विचारले. त्यानंतरून टिफिन बेल झाल्यानंतरून पाचव्या तासाला.
आम्हाला लाभलेले भूषण सर यांनी आम्हाला मल्टिप्लिकेशनची एक ट्रिक सांगितली. त्या ट्रिकेतून आम्हाला मल्टिप्लिकेशन कसे सॉल्व्ह करायचे याची आम्हाला माहिती मिळाली. एवढं बोलून माझे मनोगत व्यक्त करतो.
उपराष्ट्रपती, आपल्या देशाचे राज राजदूत, त्याचबरोबर तीन विद्यापीठांचे कुलगुरू असलेले, ज्यांनी चाळीस वर्षे शिक्षकाचं काम केलं, चाळीस वर्षानंतर उर्वरित आयुष्य हे राजकारणात घालवलं, असे अद्वैत सिद्धांताचे किंवा तत्वज्ञानाचे जनक म्हणू आपण त्यांना, स्वामी विवेकानंद यांच्यानंतर पाश्चात्य देशामध्ये तत्वज्ञानाचं आणि हिंदू धर्माचं खरं भाष्य करणारे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन हे तत्वज्ञानाचे आपल्या भारतातील पाश्चात्य देशात जाणारे दुसरे भारतीय म्हणून जगामध्ये ते प्रसिद्ध आहेत, इतके महान आहेत. आणि त्यामुळे एकोणावीसशे चोपन्न मध्ये त्या कालचे राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या हस्ते त्यांना भारतरत्न हा पुरस्कार दिलेला आहे. व्यक्ती बघा, व्यक्ती इतकी महान आहे की तुम्ही हिमालयाची उंची कमी त्यांच्या कार्यापुढे, एवढी महानता. पूर्ण आयुष्य फक्त समाजासाठी, विद्यार्थ्यांसाठी, देशासाठी, जगासाठी घालवणारी ही महान व्यक्ती अनेक भाषांमध्ये पारंगत होती. मराठी असेल, हिंदी असेल, संस्कृत असेल, इंग्रजी असेल, हिंदी असेल, कन्नड, तेलुगू, किती म्हणजे जवळजवळ चौदा पंधरा भाषांमध्ये एकदम विद्वान, निष्णात असं दुर्मिळ असं व्यक्तिमत्व हे डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांचं आहे. त्यांचं एक वाक्य तुम्हाला सांगतो की ज्या देशाचे शिक्षक हे सर्वात हुशार असतील त्या देशाचा सर्वांगीण विकास व्हायला वेळ लागत नाही. आणि अगदी आर्थिक दृष्टीने घ्या किंवा संस्कृतीच्या दृष्टीने घ्या, अशा सगळ्या गोष्टीने विचार केला तर आपला देश विकसनशील देश म्हणून तिसऱ्या क्रमांकावर आहे जगामध्ये. म्हणजे मग लक्षात घ्या आपलं स्थान कुठे आहे. तर
आहे की विद्यार्थ्यांना शिक्षक बनायला मिळतं, बरोबर आहे ना? तुम्ही पण मोठे झाले की शिक्षक बना. आलं लक्षात?
परत आवाज येतोय का कुणाचा? डॉक्टर राधाकृष्ण सर्वपल्ली यांची जशी जयंती आहे, तसे महानुभाव पंथाचे संस्थापक श्री चक्रधर स्वामी यांची सुद्धा जयंती आहे. तो मागचा विद्यार्थी का रे? ऐ बरा. शिक्षक आपल्या जीवनामध्ये काय असतो हे व्यक्त करण्याचा आजचा दिवस आहे. सर्वप्रथम मी माझ्या सर्व शिक्षकांना वंदन करून आणि मी माझं भाषण सुरू करतो की ज्यांच्यामुळे मी आज इथे उभा आहे त्या शिक्षकांमुळे. जर आपल्या जीवनामध्ये एखादा चांगला शिक्षक आला नाही तर आपण काही होऊ शकत नाही, पण एखाद्याच्या जीवनामध्ये चांगले सर आले तर त्याच्या जीवनाचा कायापालट होऊ शकतो. बरोबर आहे ना? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याबद्दल तुम्ही बरंच ऐकलं असेल, त्यांच्याबद्दल खूप कथा आहेत. आणि त्यांनी नीतिशास्त्र नीतिशास्त्र धर्म आणि नीतिशास्त्र याच्यावरती अभ्यास केलेला, गाढे अभ्यासक होते ते. तर मोठमोठ्या विद्यापीठांमध्ये यांनी कुलगुरू म्हणून, शिक्षक म्हणून, प्राध्यापक म्हणून जवळजवळ चाळीस वर्ष शिक्षकाचं कार्य केलेलं आहे. गवळी सरांनी तेव्हा सांगितलं की हा शिक्षक दिन कसा साजरा व्हायला लागला, तर डॉक्टर राधाकृष्णन जेव्हा राष्ट्रपती झाले, आपल्या देशाचं सर्वोच्च पद जेव्हा राष्ट्रपती झाले तेव्हा त्यांचे काही विद्यार्थी आणि त्यांचा स्टाफ, काही शिक्षक हे त्यांच्याकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की तुमचा वाढदिवस आम्हाला साजरा करायचा आहे. तेव्हा ते वाढदिवस साजरा करायला एका राष्ट्रपतीचा म्हणून ते गेले नव्हते, तर कोणाचा करायला गेले होते? सरांचा, शिक्षकांचा. तर राधाकृष्णन म्हणाले की तुम्ही माझा एकट्याचा वाढदिवस साजरा करण्यापेक्षा शिक्षकांच्या प्रती सर्व शिक्षकांचा वाढदिवस साजरा व्हावा, त्यांचा वाढदिवस तुम्ही साजरा करा. आणि त्या दिवसापासून पाच सप्टेंबर हा दिवस आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. डॉक्टर
सर्वांचे आभार. आजच्या कार्यक्रमास लाभलेल्या अध्यक्षा श्रीमती आर के मॅडम यांनी अध्यक्षस्थान स्वीकारले व त्याबद्दल त्यांचेही आभार व आपल्या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री गायकवाड सर गायकवाड सर यांनी मार्गदर्शन केले, त्यांचेही आभार. तसेच आदरणीय गवळी सर यांनी आपले सुंदर असे मनोगत व्यक्त केले त्याबद्दल त्यांचेही आभार मानते व विद्यार्थ्यांनी आपला सुंदर असे मनोगत केले त्या त्यांचेही आभार. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून आपल्या बहुमूल्य वेळ आमच्या विद्यार्थ्यांसाठी देऊन व विद्यार्थ्यांप्रती प्रेम व स्नेहरूपात अनमोल असे मार्गदर्शन केल्याबद्दल मी विद्यार्थ्यांच्या वतीने आपणा सर्वांचे मन मनपूर्वक असे आभार मानते व आपले असेच मार्गदर्शन सदैव आम्हाला लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करते. तसेच आज आम्हाला शिक्षक बनायची संधी दिली त्याबद्दल कृती समितीचे आभार. तसेच आजच्या शिक्षक दिनाच्या या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ज्यांनी परिश्रम.
घेतले, प्रत्यक्ष प्रत्यक्षरित्या याचे सहकार्य लाभले, त्या सर्वांचे आभार मानते. तसेच आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करणाऱ्या विद्यार्थिनी ऋतुजा बोराडे व वैष्णवी पवार यांचे आभार देखील या प्रसंगी क्रम प्राप्त ठरते.